नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि आज सुद्धा आपण एक गणपती बाप्पाचा आगमन सोहळा याच्यामध्ये दाखवणार आहोत. कालच्या सोहळ्यामध्ये आपण बघितलं ढोल ताशा पथक तसेच बँजो. बघूया आजच्या आगमन सोहळ्यामध्ये आपल्याला काय नवीन बघायला भेटतं. मित्रांनो, गणपती बाप्पाची रॅली येत आहे. खूप छान साऊंड आहे त्याच्यामध्ये. तुझा फोटो आलाय. मित्रांनो, याच्यामध्ये मोटू पतलू पण दिलेलं आहे बघा. मित्रांनो, शंकर पार्वती पण आहे याच्यामध्ये.
वो ये उंगली से करो ना, ये हाथ कब काम आएगा?
थांब ना एक मिनिट. तू का बाहेर?
मित्रांनो, ज्या गणपती बाप्पाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो गणपती बाप्पा येत आहे. ओझरचा राजा.
भाई, हमारे दूसरे यूट्यूबर, हमारे यूट्यूबर भाई.
बाहेर येत नसता हो.